नमस्कार. राज्यामध्ये जर बघितलं तर सध्या कांद्याचे मार्केट कोणत्या रेंजमध्ये आहे ते आपण जाणून घेणार आहोत. सर्वांना विनंती करतो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अत्यंत महत्त्वाचा हा व्हिडिओ सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आहे. दौंड केडगावमध्ये बघा, सरासरी 1100 रुपये तर जास्तीत जास्त 1600 रुपये मार्केट दौंड केडगावमध्ये या ठिकाणी पाहायला मिळत आहे. 3532 क्विंटलची आवक जी आहे दौंड केडगावमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात जर बघितलं तर जे बाजारभावात वाढ होणे या ठिकाणी अपेक्षित आहे. यानंतर वैजापूर शिवूरमध्ये जर बघितलं तर 616 क्विंटलची आवक आलेली आहे. सरासरी 900 रुपये तर जास्तीत जास्त जर बघितलं तर 1100 रुपयापर्यंत मार्केट वैजापूर शिवूरमध्ये पाहायला मिळत आहे. यानंतर जर बघितलं तर सातारामध्ये 340 क्विंटलची आवक आलेली आहे. यानंतर जर बघितलं तर सातारामध्ये जर बघितलं तर कमीत कमी 1000 रुपये, सरासरी या ठिकाणी 1500 रुपये, तर आपल्याला जास्तीत जास्त बाजारभाव जे आहे ते 2000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव सातारामध्ये पाहायला मिळत होते आज दिनांक 12 ऑक्टोबर 2025 रोजी. धन्यवाद.